नमस्कार, मी अभिनेता निलेश घाडी. rang_majha_vegla या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. आजचा आपला हा दुसरा एपिसोड आहे. या एपिसोडमध्ये आपण भेटणार आहोत एक बिझनेस वुमन, म्हणजे त्या महिला प्रत्येक क्षेत्रात आवर्जून भाग घेतात अशा आजच्या वुमन आहेत, आजच्या महिला आहेत जॉय भोसले. मॅडम नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम rang_majha_vegla या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
thank you बोलवल्याबद्दल.
मला सांगा की तुम्ही बिझनेसमध्ये कधी आणि कशा आला?
म्हणजे असा बिझनेस जो आहे, मी बिझनेस नाही बोलू शकत की मी ठरवून आले. माझी परिस्थिती मला याच्यामध्ये भाग पाडलं. मला असं काहीतरी क्षेत्र निवडायचं होता किंवा काम करता आलं असता, कारण माझं लग्न पण खूप लहान वयात झालं, 17 वर्षात, आणि माझे मिस्टर ऍक्टर असल्यामुळे ऍक्टरचं काय जीवन असतं ते तुम्हाला माहिती आहे.
माहिती आहे.
त्यामुळे काम करणं किती गरजेचं आहे एका बाईला, आणि मग आपल्या टाइमच्या वेळेनुसार आपल्याला कामं पण भेटली पाहिजे. 10 ते 5 ची जॉब करायचा नव्हता मला, आणि मग असं करत करत मी छोटे छोटे कामं करत करत आता मग मी एक स्वतःचा एक विश्व निर्माण केला लँड कन्सल्टंट म्हणून. एक वेगळा फील्ड आहे.
क्या बात,
याच्यामध्ये माझ्या बरोबर महिला नाही आहेत, महिला आहेत ते वेगवेगळ्या याच्यात आहेत, जसे आर्किटेक्ट्स आहेत, ऍडव्होकेट्स आहेत, लॉयर आहेत, इंजिनियर्स आहेत, पण मी one stop for all the solutions म्हणून मला बोलतात, सोल्युशन्स टू लँड मॅटर्स. म्हणजे सगळं मी लायझनिंग पासून बिल्डिंग प्रोजेक्ट मॅनेजमेंट पासून सगळं करते. तसंच माझं कला क्षेत्रामध्ये मी ऑर्केस्ट्रा करते, फिल्म प्रोड्युसर आहे, नाटक प्रोड्युसर आहे, आणि म्युझिकल इंडस्ट्रीमध्ये मी याच्यासाठी उतरले की करोना काळात मी असं बघितलं होतं की प्रत्येक घरामध्ये काराओके करून ते चालू झालं, आणि त्याच्यामध्ये ओरिजिनल म्युझिशियन्स जे म्युझिकवरतीच त्यांचा घर चालतो त्यांना कामं नाही भेटत होते.
क्या बात है. बरोबर
कारण काय, काराओके शोज आहेत ते 15 आणि 20 हजार मध्ये होऊन जातात, आणि ऑर्गनायझर्सला काय पाहिजे, एक सिंथसायझर आणि 2 सिंगर्स भेटले की झाले, आणि आज हर कोई सिंगर बनतोय.
बरोबर.
तर मी असा एक गोल पकडला की महिन्यात कमीत कमी 1-2 शो माझ्या खर्चाने करणार, जे मी एक्स्ट्रा कमवते. बिल्डर लाईन मध्ये आहे, मी बोलली एक बिल्डर पण आहे, त्यामुळे तिकडे जे एक्स्ट्रा पैसे येतात, जसे बोलतात आपले अंडर टेबल पैसे, त्याच्यातनं मी एक शो घालते माझ्या खर्चाने, सो खर्चाने.
अच्छा, वा,
आणि कधी कधी I am blessed also की काय काय ऑर्गनायझर्स मला पैसे देतात थोडेफार, आणि त्याच्यात थोडे अजून टाकून मी शो करते.
क्या बात है.
मी माझा गोल असा आहे की कलाकार एक हा काय म्हणतात त्याला, स्वाभिमानी असतो आणि इंडिपेंडेंट असतो आणि खूप म्हणजे त्याला कोणासमोर हात पसरायला आवडत नाही.
बरोबर
त्याला काम केल्यावरच त्याच्या हातात पैसे दिले तर त्याला खूप आनंद वाटतो. मी आज गाणं वाजवलं, मी आज गाणं गायलंय, मी काहीतरी केलंय, बॅकस्टेज केलंय.
बरोबर
तर त्यांना जेव्हा शो सुटल्याबरोबर लगेच त्यांच्या हातात जेव्हा पैसे देते आणि तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर जो अशी खुशी येते, फुल नाही तर पाकळी. मी मोठे मोठे सेलिब्रिटीजला तर मी कास्ट करू शकत नाही, पण मी निदान एक सेलिब्रिटी निर्माण करू शकते महिन्याचं एक तरी, जेणेकरून त्यांना बघून अजून 4 लोक येतील असं माझं आहे.
बरोबर. क्या बात है,
आणि प्रत्येक आर्टिस्ट कोणाच्या समोर हात नाही पसरावं याची मी काळजी घेते आणि त्याच्यासाठी त्यांना लागणारी जे काही पर्सनल प्रॉब्लेम्स असतात, पेन्शन आहे किंवा घराचं आहे, रिहॅबिलिटेशन आहे, हॉस्पिटलायझेशन आहे, ते सगळंच मी केअर करते.
क्या बात है,
आणि माझ्या कन्स्ट्रक्शनमधनं आणि हे सगळं करायला मला कन्स्ट्रक्शनमधनं पैसे येतात, ते मी बिंदास खर्च करते. माझी मालकीन मी आहे, <laughs> त्यामुळे मला हे खर्च कशाला, ते खर्च कशाला नाही.
क्या बात,
मला वाटलं या माणसाला 10,000 द्यायचं मी देईन, मला वाटलं या माणसाला 1 लाख द्यायचं मी देईन, या माणसाची लायकी नाही 1000 रुपये द्यायची तर मी नाही देणार, त्याला मग रडकवणार.
क्या बात. अच्छा,
पण असं होत नाही, आर्टिस्ट बरोबर मी असं करत नाही.
बरोबर.
कारण माझ्या घरीही आर्टिस्ट आहे, माझी सासू वगैरे कव्वाल होते, शांताबाई भोसले, माझी ननंद होती प्रेमा किरण, ती पण आर्टिस्ट होती.
हम्म.
त्या टायमाला काय होतं, त्यांच्या वेळी काय होतं, आजकाल जसं युट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, सोशल मीडिया, तर त्या लोकांना कोण गॉडफादर्स नव्हते. तसंच माझ्याकडे मी अशा लोकांना चान्स देते. मी आता एक ठरवलंय की नवीन सिंगर्स लोकांना चान्स द्यायचा आणि जुने म्युझिशियन्सला लाईव्ह म्युझिक करायला, परफॉर्म करायचे त्यांचे चान्सेस मरेपर्यंत त्यांनी माझ्या स्टेजवरच त्यांचं हे व्हायला पाहिजे म्हणून.
क्या
आणि त्यांचा तो म्युझिकची जी जर्नी आहे ते त्यांचा शेवटपर्यंत राहिली पाहिजे, याचा माझा तळमळ आहे आणि मी प्रयत्न करते, बघू.
क्या बात है.
आणि
मॅडम, मला सांगा, तुम्ही बिझनेस करत असताना चढ उतार तर आले असतीलच.
अरे भरपूर येतात. त्या टायमाला कसं, मी ही गोष्ट सांगते तुम्हाला 90sची, 88 मध्ये मी माझा करिअर चालू केला होता BMC ऑफिसेसमध्ये.
हम्म.
त्या टायमाला लेडीज लोक पण जॉबला नसायचे जास्त करून. आणि मी जेव्हा आणि मी कन्स्ट्रक्शनमध्ये बिल्डरचं प्रपोजल, IOD वगैरे CC साठी मी जायची तर किंवा रोड हँडओव्हरचं करायला जायची, तर सगळे असे बघायचे, हे आले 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 म्हणून. आणि खूप सुंदर पण होती दिसायला त्या टायमाला, आता पण आहे थोडीशी असं लोक बोलतात, पण असं म्हणायचं की मग मला त्रास पण व्हायचा. आणि त्या टायमाला कसं म्हणजे एक ऍक्च्युली एक पब्लिकली बोलू शकत नाही, त्या टायमाला असं म्हणायचे लोक की बिल्डर लोक लेडीज पण पुरवायचे फाईल साफ क्लीन करायला किंवा हे करायला, पास करायला, काय पण प्रपोजल हे करायला.
हम्म, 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 हम्म.
आणि मला असे टोमटे पण मारे, मॅडम आपको तो कुछ करना नहीं पडता होगा. मैं बोला क्या बे, क्या बे, असं सरळ बोलते मी.
हा, बरोबर आहे.
मग ते म्हणायचं समज मग तो तोंडातच ना असं आहे. त्यामुळे मला आणि माझ्या घरच्यांचा पण मला सपोर्ट आहे, माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे. त्याला कधी असं वाटलं नाही की पुरुषांच्या याच्यामध्ये आहे ती.
बरोबर.
मी अट्रॅक्टच होत नाही कोणाला, <laughs> त्यामुळे ना अफेअरचा प्रॉब्लेमच नाही. हा, लोक माझ्यावरती अट्रॅक्ट होतात खूप आणि मग ते काय बोलायच्या आधी ते जसं आपण आत्माच गिळून टाकतात, मग काय प्रॉब्लेम नाही होत मला लाईफमध्ये. पण आणि वेगळा क्षेत्र म्हणजे कन्स्ट्रक्शन हा वेगळा क्षेत्र आहे बायकांसाठी. निदान आज पण एवढी मोनोपॉली माझी चालते तरी माझे फाईल थांबवायचे लोक प्रयत्न करतात, माझ्या क्लायंट्स लोकांना
अच्छा,
डायव्हर्ट करायचे प्रयत्न करतात, पण नाही होत. कारण माझे ते लोक सगळे काय घेऊ शकतात, माझी बुद्धी कोणी नाही घे, बरोबर ना, माझी शक्ती कोण नाही घेऊ शकत.
बुद्धी नाही घेऊ शकत. बरोबर आहे.
मला डिमॉल, हा म्हणजे लाईफ माझ्यासाठी कधी इझी नाही राहिला, पण दिवसांदिवस मी स्ट्रॉंग होत गेली.
माझं नशीब कोण घेऊ शकत नाही.
आणि प्रत्येकाने असं समजायचं, प्रॉब्लेम्स येतात, प्रत्येक प्रॉब्लेमच्या पाठी एक सोल्युशन असतो आणि कुठल्याही प्रॉब्लेमला घाबरू नये आपण आणि पुढे चालत जावं.
बरोबर आहे, अगदी बरोबर. आता शेवटचा प्रश्न, नवीन महिला जर त्यांना बिझनेसमध्ये यावं वाटत असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, असं एक तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
जी, माझ्या कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये का वेगळं काय ते, कारण मी भरपूर मी सोशल वर्कर पण आहे.
हा, कुठलाही बिझनेस कारण
घरगुती महिला जे घरात बसून, आता मी त्यांना म्हणते की बाई तुम्ही लोक किती दिवस असं डिपेंड राहतात मुलावरती, भावावरती, वडिलांवरती.
बरोबर
म्हणजे मुलगी जन्म झाली तर ती वडिलांवरती डिपेंड राहते, नंतर मग भावावरती, नंतर मग हसबेंड आणि नंतर मुलं.
बरोबर बरोबर.
म्हणजे तू स्वतःच तुझं आहे. अशा पण बायकांना मी आज उभं केले माझ्या, मी बोलू शकत नाही पण I think more than 1000 ladies are there who are earning at home.
क्या बात,
घरगुती बिझनेस. आणि कुठलाही बिझनेस करायला कोणाची भीती करायची गरज नाही. आणि भीती नावाची वस्तू ना मला नाही वाटत आहे.
गरज आहे.
भीती हे आपला विचार आहे, हे मिथ्य आहे. आपण विचार करतो तर तो भीती आहे.
बरोबर
भीती नावाची वस्तू नसते. जसा अंधार आहे ना, अंधार हे सत्य आहे, लाईट सत्य नाहीये.
बरोबर,
अंधार नेहमीच असतो, लाईट आपल्याला आणावा लागतो.
आणावा लागतो.
तसंच आपल्या प्रत्येक बाईमध्ये ना, बाईच नाही पुरुषमध्ये पण ती शक्ती असते, तुम्हाला ती जाणून घ्यायला लागते. आपण घर बसले काय काय करू शकतो, जरुरी नाही.
अगदी.
आजकाल तर ऑनलाईनचे एवढे झालेले आहेत, फक्त कोणाला आपल्यामुळे त्याच्या अशा कामांमुळे कोणाला त्रास नाही व्हायला पाहिजे.
हो,
बिंदास करा, कुठली चुकीची गोष्टी करू नका, कोणाला फसवणूक करू नका, कोणाला वाईट वाटेल अशी गोष्टी करू नका. You are the most successful person in the world.
क्या बात आहे Madam.
That's it.
आपल्याकडे वेळेचं बंधन असल्या कारणाने मला पुढे जास्ती प्रश्न विचारायचे, म्हणजे काय बोलतो त्याला, ते विचारायचे आहेत पण ते विचारू शकत नाही, त्यामुळे हा कार्यक्रम आपण सांगा.
पण मी तुमच्या प्रेक्षकांना एक सांगू का, त्यांनी याच्यामध्ये ना प्रत्येकांना एक स्ट्रेस बस्टर लागतो.
बरोबर.
टेन्शन असतं तर आपण टेन्शन घेऊन बसतो. पुरुष असतो तर तंबाखू खाणार, चाय पिणार, बिस्किट पिणार. बाईनी काय करणार? तिने गाणे गावा, पक्षींना पाळावा, ॲनिमल्सला पाळावा.
गाणे गावा.
कारण ते लोक आपल्याकडे, प्रत्येक माणूस आपल्याकडे जो येतो ना, एक इच्छाने येतो, एक विचाराने येतो, आम्हाला हे भेटणार ते भेटणार.
बरोबर.
पण हे प्राणी तुमच्याकडे येत नाही, तर तुम्ही प्रत्येकाने एक प्राणी तरी अडॉप्ट करा, जेणेकरून तुम्हाला काही ज्यांच्याबरोबर तुम्हाला काही शेअर करता येत नाही, पण त्याला तुम्ही त्या मोक्या प्राण्याला बोला, मला ना नागेशने असं केलं बोलला, तू बरोबर असं करणार, <laughs> you know that way.
कुठल्याच अपेक्षेत राहत नाही. पाळा. Madam, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
Thank you so much.
तर खूप छान वाटलं. मंडळी, माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मी कार्यक्रम इथेच थांबवतो. पण तत्पूर्वी मॅडमचे आभार मानायलाच पाहिजे. मॅडम, रंग माझा वेगळा या कार्यक्रमात सहभागी घेतल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
हा कार्यक्रम इथेच संपवतो. धन्यवाद. काळजी घ्या.